सावचित्त थांबायचंय, लक्ष देऊन राहा. आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर, लक्ष द्या. समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त थांबायचंय.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
बघा कशा गाड्या पळतायत.
तिकडा विमान आहे, इकडा बघा सैराट आहे.
आणि अखेर
सैराट सोबत पळतोय लाडू.
निर्वाज वर्चस्व मैदानाच्या मध्ये.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. डावी साईड लाडू गुलालाचा मानकरी
लाडू आणि सैराट. पंकज ड्रायव्हर.
हो गाडी तिकडे बघा.
आत्माराम गावडे जांभेली, तसे आमचे ऋषिकांत मारुती पाटील माझगाव आपले पहिल्या सुरुवातीला या ठिकाणी नाव पुकारले, आपण आले असतील तर आपलं स्वागत आहे. आणि नावनोंदणी बंद झालेले.
बिंजोरचे गुलालचे मानकरी बघा. संस्कृती अनिल शेठ पाटील घेसरकरांचा सैराट, सैराट सोबत पळाला आई गावदी प्रसन्न लाडू ग्रुप बडोलकरांचा लाडू.